आदेश होईल इथून बाद. 5 चेंडू 15 धावसंख्या धावफलकावरती आपण पाहतोय. अगदीच आपण पाहतोय साहिल गोलंदाजी मार्कवरती. आदेश सारखं जे वादळ होतं, गोंगावत होतं, नक्कीच आपण पाहिलं त्याच्या बॅटमधून 14 धावा वैयक्तिक आणि त्याला मात्र थांबवलंय साहिल या गोलंदाजाने. खरं तर 15 धावा आहेत धावफलकावरती. षटकातील शेवटचा एक चेंडू शिल्लक आहे आणि यावेळेस चांगली गोलंदाजी करावी लागेल साहिलला. इथून देखील 15 धावा खर्च केलेत पहिल्या ओव्हरमध्ये. शेवटचा एक चेंडू शिल्लक, स्ट्राईक एंडला विनेशला पाहतोय. It is a wide चेंडू, एक अवांतर धाव आणि या अवांतर धाव संख्येने धावफलक 16 या अंकावरती आपण पाहतोय. 16 धावा धावफलकावरती आपण पाहतोय. शेवटचा एक चेंडू शिल्लक आहे, एखादा मोठा फटका यावेळेस विकेट केलाय. लॉंग ऑफ मध्ये क्षेत्ररक्षक नाहीये, दूरवरून पोहोचतील. एक धाव कंप्लीट झाले, दुसरी धाव देखील सक्सेसफुल होईल का? दुसरी धाव देखील सक्सेसफुल. एका ओव्हरचा वाजवी खेळ संपुष्टात आला. एका ओव्हर नंतर 18 धावा धावफलकावरती आपण पाहतोय. बिन एक बाद 18 धावा धावफलकावरती. पहिलं षटक आपण पाहिलं जवळपास साहिल या गोलंदाजाने पहिल्या चेंडूवरती एक सिंगल आल्यानंतर चौकार आला, त्यानंतर एक षटकार देखील आला, पुन्हा एकदा चौकार आला आणि एक महत्त्वाचा फलंदाज बाद झाला आदेश. त्यानंतर मात्र एक वाईट चेंडू फेकल्यानंतर शेवटच्या चेंडूवरती 2 धावा, अशी धावसंख्या एका ओव्हरच्या समाप्तीनंतर 18 धावा धावफलकावरती आपण पाहतो. रोहित या गोलंदाजी मार्कवरती आता पंचांच्या उजव्या बाजूने सज्ज झालाय. ऑन स्ट्राईकला सुरेश आहे. पहिल्या चेंडूवरती एक सिंगल कन्वर्ट केली होती सुरेश या फलंदाजाने. यावेळेस दुसऱ्या ओव्हरला झाली सुरुवात. यावेळेस स्लो ओव्हर गतीचा चेंडू होता. एक सिंगल धाववाले क्षेत्ररक्षक आहे तिथे, एकापेक्षा जास्त मिळणार नाहीये. खराब क्षेत्ररक्षण पाहतोय, परंतु बॅकअप चांगलं त्या ठिकाणी आणि त्याच दरम्यान एक सिंगल धाव कंप्लीट होत असताना एका धावेच्या मदतीने 19 धावा धावफलकावरती आपण पाहतोय. सेकंड ओव्हरला सुरुवात झाली. पहिल्या चेंडूचा खेळ संपुष्टात आलाय. अगदी चांगली गोलंदाजी रोहितच्या माध्यमातून पाहतोय आणि आतापर्यंत एका ओव्हरमध्ये 18 धावा आल्या होत्या, परंतु त्यानंतर ब्रेक थ्रू झाल्यानंतर 19 धावा. मैदानाच्या आतमध्ये दुसरा चेंडू पाहतोय. ह्यावेळेस अक्रॉस the line केलायचा होता विनेश आहे ऑन स्ट्राईकला, परंतु त्याच्या बॅटमध्ये चेंडू येत नाहीये. डॉट डिलिव्हरी अगदीच आपण पाहतोय. चांगली गोलंदाजी इथून रोहितच्या माध्यमातून. यावेळेस मिस टायमिंग स्ट्रोक, क्षेत्ररक्षक दूरवरून जात आहेत. नो मॅन्स लँडमध्ये चेंडू कोसळला. एक धाव कंप्लीट झाले, दुसऱ्या धावेचा प्रयत्न झालाय, सिंगल धाव. कमबॅकिंग गोलंदाजी म्हणावी लागेल रोहितच्या माध्यमातून. अगदीच आपण पाहतोय सिंगल धाव खर्च करत असताना धावफलक 20 या अंकावरती पाहू शकाल. चांगली गोलंदाजी आहे नडाल संघाच्या माध्यमातून आपण पाहतोय. अद्याप त्यांची बॅटिंग देखील पाहणं गरजेचं आहे. 20 धावा आहेत धावफलकावरती. यावेळेस पुढे सरसावून खेचायचं होतं, परंतु बॅटचा आणि चेंडूचा संपर्क नाहीये. डॉट डिलिव्हरी, चांगली गोलंदाजी इथून आपण पाहतोय रोहितच्या माध्यमातून. चांगली गोलंदाजी हाताळल्या. खरं तर महत्त्वाचा फलंदाज आहे टीम नडाल संघाचा आपण पाहतोय रोहित. सध्या तरी गोलंदाजी मार्कवरती आहे. यावेळेस बिगिट केलाय, फटका चांगला, क्षेत्ररक्षक आहे, झेल ड्रॉप. एक सिंगल धाव येते. सिंगलच्या माध्यमातून धावफलक जाऊन पोहोचलाय 21 या अंकावरती. षटकातील शेवटचा एक चेंडू शिल्लक आहे आणि फक्त 3 धावा खर्च करतोय रोहित. चांगली गोलंदाजी आहे, शेवटचा एक चेंडू शिल्लक आहे. विनेश ऑन स्ट्राईकला आपण पाहतोय. शेवटचा एक चेंडू शिल्लक आहे, रोहित आहे गोलंदाजी मार्कवरती. यावेळेस बिगिट केलं, फटका चांगला आहे, चेंडू थांबणार नाहीये. लॉंग ऑनच्या डोक्यावरून आउट ऑफ पार्क षटकार चरण. 27 धावा धावफलकावरती आहेत. 2 ओव्हरचा खेळ संपुष्टात आलाय. 27 धावा आतापर्यंत जर का आपण पाहिलं तर 13.50ची सरासरी राखले 2 ओव्हरमध्ये. 27 धावा धावफलकावरती आपण पाहतोय. चांगली गोलंदाजी होती, 3 धावा खर्च केल्या होत्या 5 चेंडूंमध्ये, परंतु शेवटचा एक खराब चेंडू आणि त्याचा फायदा घेत असताना विनेश आपण पाहतोय. षटकार आलाय 6 धावांच्या मदतीने 27 धावा नडाल टीमच्या आपण पाहतोय. एक गडीच्या माफी असावी GULASUNDE टीमच्या आपण पाहतोय. अगदीच चांगली गोलंदाजी इथून करावी लागेल पुन्हा एकदा. 27 धावा आहेत या ओव्हरमध्ये. 10 प्लस जरी धावा आल्या तरी फायटिंग स्कोअर आपण पाहू शकाल 3 ओव्हरमध्ये, कारण नवीन चेंडू असेल आणि मोठे फटके खेळण्यास फलंदाज तंदुरुस्त नसतो खरं तर, परंतु यावेळेस जी सुरुवात करून दिली आहे ती सुरुवात मात्र खूप महत्त्वाची GULASUNDE टीमसाठी. 27 धावा धावफलकावरती गोलंदाजी मार्कवरती आणलेल्या. यावेळेस बिगिट केलाय, फटका चांगला आहे, नोमॅन्स लँडमध्ये चेंडू कोसळतोय. आउटफील्ड थोडीशी फास्ट, चेंडू 1 bounce into the fence, चौकार.
त्याला जुना चेंडू द्या मैदानाच्या आतमध्ये. आणि शेवटचा सामना आहे, हॉलेंडर बाउंड्री लाईनवर कुठेच दिसत नाही आहेत, तर सावले ब टीम आपण हॉलेंडर्स लगेच पाठवा. फक्त एक संजय मुकणे आपल्याला फक्त एक ऑलराऊंडर खेळाडू आहे तो टीमचा, आणि आज हॉलेंडरच्या भूमिकेत आपण त्याला बाउंड्री लाईनवरती पाहतोय, फक्त एकच खेळाडू पाहतोय, त्यामुळे बाउंड्री लाईनचा ताबा घ्या. जुना चेंडू पुरवायचा आहे मैदानाच्या आतमध्ये. पहा, पहिला चेंडू होता अगदी बिगिट केलाय समोरच्या दिशेला, अगदीच कव्हरमध्ये खेळलेला हा फटका होता आणि त्याच दरम्यान 4 धावा आल्या. 4 धावांच्या मदतीने स्कोअर कार्ड आपण पाहतोय 31 अंकावरती पाहतोय. 4 धावा तर आल्या पहिल्या चेंडूवरती. सामन्याला पुन्हा एकदा सुरुवात झाली. यावेळेस अक्रॉस the line केलायचं होतं, पुढे सरसावले होते, परंतु एक सिंगल धाव आले. एका धावेच्या मदतीने स्कोअर कार्ड 32 अंकावरती आपण पाहतोय. शेवटचे 4 चेंडू शिल्लक आहेत, इथून चांगली फलंदाजी होणं गरजेचं आहे. विनेश ऑन स्ट्राईकला आपण पाहतोय, त्याच्या बॅटमधून एक षटकार आला होता मागच्या ओव्हरमध्ये, परंतु अनिल देखील चांगल्या टप्प्यात गोलंदाजी करतोय. 2 चेंडूंमध्ये फक्त 5 धावा खर्च केला, म्हणजे एखादा चौकार आलाय पहिल्या चेंडूवरती, त्यानंतर एक सिंगल धाव कन्वर्ट होत असताना चांगली गोलंदाजी अनिलकडून देखील आपण पाहतोय. यावेळेस खराब चेंडूची फेक झाली आहे, अगदीच बॅटच्या टप्प्यात जर का हा चेंडू सापडला असता तर षटकार नक्कीच होता, परंतु वाईट चेंडू आहे. अवांतर धाव इथून आल्या आणि एका धावेच्या मदतीने स्कोअर कार्ड जाऊन पोहोचलाय तो 33 अंकावरती. कमबॅकिंग गोलंदाजी सध्या तरी विनेशला बिगिट केलाय, फटका चांगला आहे, क्षेत्ररक्षक आहे दूरवरून आलाय, परंतु त्याच्या आवाक्याच्या बाहेर चेंडू, 1 बाउन्स चौकार. 37 धावा धावफलकावरती आपण पाहतोय. 3 चेंडूचा खेळ संपुष्टात आलाय, 37 धावा म्हणजे जवळपास 10 धावा तर आल्यात या तिन्ही चेंडूमध्ये. चांगली फलंदाजी आपण पाहतोय. धावफलक 40+ घेण्याचा प्रयत्न नक्कीच असेल विनेश या फलंदाजाचा, परंतु इथून चांगली गोलंदाजी करावी लागेल नडाल टीमला. अनिल गोलंदाजी मार्कवरती.
43 धावा धावफलकावरती. बिग हिट षटकार आलाय विनेशच्या बॅटमधून. शेवटचे 2 चेंडू शिल्लक आहे. 43 धावा धावफलकावरती. यावेळेस अक्रॉस the line खेळायचं होतं, अगदी गॅपमध्ये चेंडू, एक सिंगल धावाले, दुसऱ्या धावेचा प्रयत्न झालाय. फेकी थोडीशी खराब, 2 धावा रोखू शकत नाहीये. 2 धावांच्या मदतीने धावफलक 45 अंकावरती आपण पाहतो. शेवटचा एक चेंडू शिल्लक आहे. शेवटचा एक चेंडू शिल्लक आहे. एखादा बिग हिट इथे सामना बनवू शकतो टीम GULASUNDE संघासाठी, कारण मागच्या सामन्याचा जर का विचार केला आपण, GULASUNDE आणि त्यांच्या विपक्षामध्ये टीम होते सांगवी, त्यामध्ये 50 धावा होत्या टीम GULASUNDE संघाच्या. यावेळेस बिग हिट केला, क्षेत्ररक्षक नाहीये, चेंडू 1 bounce into the fence. धावफलकावरती 49 धावा, 50 धाव संख्येचा टार्गेट. येणारे चेंडू असतील 18. यावेळेस 49 धावा धावफलकावरती पाहतोय, 50 धाव संख्येचा टार्गेट आहे. येणारे चेंडू आहेत 18, 18 मध्ये 50 बनवाव्याच लागतील. कंपल्सरी चेसिंग आहे स्पर्धेचा नियम आणि त्यामुळे 50 धावा इथे कंप्लीट कराव्या लागतील NADHAL टीमला. 8 चेंडू आणि 25 धावांची बारदार केली विनेशच्या बॅटमधून आपण पाहतोय. चांगली फलंदाजी टीमसाठी खरं तर.
चला मॅचला होईल सुरुवात. इथून देखील येणारे चेंडू असतील 18 आणि 18 चेंडूमध्ये 50 धावा बनवायच्या आहे टीम नडाल संघाला. खरं तर मोठ्या फटक्यांची गरज असेल. पहिल्या चेंडूपासून सुरुवात केली होती मागच्या इनिंगमध्ये आपण पाहिलं, आदिश फलंदाच्या बॅटमधून बिगेट आले होत्या, परंतु यावेळेस रोहितला देखील त्याचे फटके खेळावे लागतील. येणारे चेंडू आहेत 18, 50ची गरज आहे. मैदानाच्या आतमध्ये पहिला चेंडू आपण पाहतोय, थोडासा कट होणारा चेंडू, डॉट डिलिव्हरी मैदानाच्या आतमध्ये पहिला चेंडू डॉट. चांगली गोलंदाजी दत्ताच्या माध्यमातून पाहतोय. अगदीच आपण पाहिलं तर महत्त्वाचा खेळाडू आहे रोहित सध्या तरी टीममध्ये आणि त्याच्या बॅटमधून धावांची गरज असेल टीम नडाल संघासाठी. यावेळेस फॉलोथ्रूमध्ये चेंडू अडवलाय, पुन्हा एकदा डॉट डिलिव्हरी. 50 धावसंख्येचा टार्गेट आहे. खरं तर ते आता खूप जड होत जाते की काय, कारण पहिले 2 चेंडू डॉट आलेत. मोठ्या फटक्यांची अतोनात गरज आहे टीम नडाल संघासाठी. यावेळेस बॅटची कडा, क्षेत्ररक्षण चांगलं आहे, खराब फेके आणि यावेळेस एक चोरटी धाव मैदानाच्या आतमध्ये संघाचा श्री गणेशा झाला. येणारे चेंडू आहेत 15, विजयासाठी 49 धावसंख्येची गरज आहे. 15 चेंडू 49 धावा, बिगेट फटक्यांची गरज आहे इथून. यावेळेस बिगेट केला, फटका चांगला आहे, चेंडू थांबणार नाहीये. अगदीच आपण पाहतोय लोंगोंच्या डोक्यावरून षटकार, 6 रन. 4 चेंडूचा खेळ संपुष्टात आलाय, 7 धावा धावफलकावरती आहेत, म्हणजे धावा होऊ शकतात इथून देखील मोठे फटके आले तर, परंतु तो प्रयत्न करावा लागेल रोहितला देखील. राहुलच्या बॅटमधून हा षटकार आलाय. चला हॉलेंडर बाउंड्री लाईनचा ताबा घ्या.
4 चेंडू 7 धावा धावफलकावरती पाहतोय. विजयासाठी 43 धावसंख्येची गरज आहे. इथून देखील सामना होऊ शकतो, परंतु मोठे फटके खेचावे लागतील प्रत्येक ओव्हरमध्ये. यावेळेस पुढे सरसावून खेळायचं होतं. डॉट डिलिव्हरी मैदानाच्या आतमध्ये चांगली गोलंदाजी, कमबॅकिंग गोलंदाजी आपण पाहतोय दत्ताच्या माध्यमातून. शेवटचा एक चेंडू शिल्लक आहे आणि यावेळेस राहुलला मात्र चेंडू समजला नाही आहे. डॉट डिलिव्हरी अगदीच शेवटच्या चेंडूमध्ये एखादा फटका महत्त्वाचा ठरू शकतो नडाल टीमसाठी. 7 धावा धावफलकावरती आपण पाहतोय. यावेळेस वाईड चेंडू, जास्त उसली घेणारा हा चेंडू आपण पाहतोय.
अरे वाईट एवढा वरती गेला, पुढे येऊन पुढे काय काय एवढा वरती गेलाय तो, काय संबंध आहे कसला?
वाईट चेंडू आहे. 4 पावले अजून पुढे आला असता तरी तो चेंडू व्हाईटच होता, एवढा उंच गेलाय. त्यामुळे पुढील चेंडू राहुलसाठी असेल. शेवटचा चेंडू आहे. यावेळेस अक्रॉस the line single धाव होऊ शकते. इथं मिसफील्ड आपण पाहतोय. एक सिंगल धाव आल्या. एका धावेच्या मदतीने धावफलक जाऊन पोहोचलाय 9 या अंकावरती आपण पाहतोय. विजयासाठी 41 धावसंख्येची गरज आहे, म्हणजे 20.50ची सरासरी राखावी लागेल 2 ओव्हरमध्ये. यावेळेस आपण पाहतोय गोलंदाजी मार्कवरती अरुण गोलंदाज आलाय. 20.50ची सरासरी राखायची 2 ओव्हरमध्ये. प्रति ओव्हरचा विचार केला तर पहिल्या चेंडूवरती एक सिंगल तर आल्या. या 5 चेंडूंमध्ये 20 धावा तरी येणं गरजेचं आहे टीम नडाल संघासाठी, म्हणजे 3 षटकार तरी येणं गरजेचं असेल या ओव्हरमध्ये, कारण रोहितमध्ये ती ताकद आहे.
शेवटचे 5 चेंडू शिल्लक आहेत या ओव्हरमधल्या. धावफलक जाऊन पोहोचले 10 या अंकावरती. 40ची गरज आहे. इथून देखील धावा होऊ शकतात. यावेळेस फुल टॉस चेंडू होता. यावेळेस एक सिंगल धाव आल्या. एका धावेच्या मदतीने 11 धावा धावफलकावरती पाहतोय. शेवटचे 10 चेंडू आहेत. यावेळेस अक्रॉस the खेळायचं होतं, परंतु डॉट डिलिव्हरी अद्याप जर का आपण पाहिलं अद्याप हे मोठा फटका खेळू दिलेला नाहीये या ओव्हरमध्ये अरुण या गोलंदाजाने. फक्त 2 धावा खर्च केला 3 चेंडूमध्ये. चांगली गोलंदाजी झाली. इथून कमबॅक झाला टीम GULASUNDE संघासाठी. यावेळेस अगदी जाकून टप्प्याचा चेंडू होता, दिशा दिली, क्षेत्ररक्षक दूरवरून पोहोचले आहेत. 2 धावा इथे कंप्लीट होत असताना 13 धावा धावफलकावरती आपण पाहतो. षटकातील शेवटचे 2 चेंडू शिल्लक आहेत आणि अगदी जर का पाहिलं तर मोठ्या फटक्यांची अतोनात गरज आहे या सामन्यामध्ये, परंतु ते फटके येत नाही आहेत. अगदी चांगली गोलंदाजी आहे टीमनं GULASUNDE संघाकडून आपण पाहतोय. NADHAL संघ थोडासा बॅकफुटला जातोय. येणारे 8 चेंडू शिल्लक आहेत. यावेळेस मिस टायमिंग स्ट्रोक, क्षेत्ररक्षक आहे आदेश, चेंडूपर्यंत पोहोचलाय, सुरेख झेल, फलंदाज इथून होईल बाद.
37 सांगितलं ना.
37 धावसंख्येची गरज आहे. येणारे 7 चेंडू 37 धावा, 6 षटकार खेचावे लागतील. 7 चेंडू 37ची गरज आहे. बाला आहे नवीन फलंदाज, 6 षटकारांची गरज आहे. इथून देखील रिंकू सिंग सारखा फलंदाज निर्माण होईल का? कारण या अगोदर देखील 6 चेंडूमध्ये 6 षटकार युवराज सिंगनी लावले होते आणि त्यानंतर टेनिस क्रिकेटमध्ये बऱ्याच खेळाडूंनी लावले, त्यामुळे 7 चेंडू 6 षटकारांची गरज आहे. यावेळेस बॅटची कडा, फलंदाज बाद. येणारे 6 चेंडू 37ची गरज आहे.
दिनेश आहे गोलंदाजी मार्कवरती. ऑन स्ट्राईकला रोहितला आपण पाहता. यावेळेस बॅटची कडा, परंतु स्वतःला रोखलं यावेळेस आपण पाहतोय. चांगलं थेट प्रक्षेपण आपण पाहतोय KTC लाईव्हच्या माध्यमातून. घर बसल्या या सामन्याचा आनंद घेत आहेत प्रेक्षक वर्ग, त्यांचं देखील सहर्षमय स्वागत आहे. शेवटची ओव्हर आहे, 5 चेंडू 36ची गरज आहे, 37ची गरज आहे. म्हणजे सामना एकतर्फी झुकला आहे आणि यावेळेस अगदीच सामना सोडलाय की काय असंच दिसतंय. सामना वन साईड झुकलाय सध्या तरी GULASUNDE टीमच्या बाजूने आहे, परंतु एक सिंगल धाव इथून कंप्लीट होत असताना दिनेश आहे गोलंदाजी मार्कवरती आपण पाहतोय. यावेळेस सुपला शॉट खेळायचा होता, परंतु एक सिंगल धाव येईल फक्त. शेवटचे 3 चेंडू शिल्लक आहेत. चांगली गोलंदाजी आपण पाहतोय. अगदीच आपण पाहिलं तर मोहपाडा विभागातून आलेला हा संघ यावेळेस आपलं वर्चस्व निर्माण करतो या शेवटच्या सामन्यामध्ये देखील. यावेळेस बिगिट केलाय, फटका फसलाय, क्षेत्ररक्षक दूरवरून आलाय. सेकंड अटेम्प्टमध्ये झेल मात्र सक्सेस झालाय. फलंदाज इथून बाद असेल. येणारे 2 चेंडू शिल्लक आहेत, फक्त औपचारिकताच मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय टीम NADHAL संघासाठी, कारण सामना तर जिंकलाय 90% तो आपण पाहतोय GULASUNDE संघाने. रायफल, आता ही रायफलची या अगोदर गरज होती मैदानाच्या आतमध्ये, कारण त्याने तुफानी फलंदाजी केली असती, परंतु आता शेवटच्या 2 चेंडूंसाठी तो मैदानात एंटर झालाय. 81 81 नंबरची जर्सी घालून अगदीच पदार्पण केलाय मैदानाच्या आतमध्ये. रायफल सारखी फलंदाजी करावी लागेल. येणार 2 चेंडूमध्ये 2 षटकार येत आहेत का नाही हे देखील पाहणं खूप गरजेचं आहे. दिनेश आहे गोलंदाजी मार्कवरती. यावेळेस सुरेख फटका, एक सिंगल धाव आल्या.
शेवटचा एक चेंडू शिल्लक आहे. यावेळेस डॉट डिलिव्हरी, सामना संपलाय. अगदीच आजच्या दिवसामध्ये GULASUNDE टीमने आपलं वर्चस्व गाजवलंय मैदानावरती. पहिल्या दिवसाचा विचार केला तर डोनेवाडी बी संघ, दुसऱ्या दिवसाचा विचार केला तर गौरकामत रघुनाथ यांची टीम आणि आजच्या दिवसामध्ये GULASUNDE टीम. अगदीच तीन टीम क्वालिफाय झाल्यात या आयोजनामध्ये. उद्या देखील जे लांबून येणारे संघ असेल त्यांनी वेळेवर येण्याचा प्रयत्न करावा.